रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण श्रावण मास विशेष रेणुका मातेचे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. भवानी आई माझी झुला झुलते, भवानी आई माझी झुला झुलते. आई आंब्याच्या झाडाला झुला बांधिला, आई झुल्याला चंदनाचा पाट लाविला. आई आंब्याच्या झाडाला झुला बांधिला, आई झुल्याला चंदनाचा पाट लाविला. आई रेणुका झुल्यात छान दिसते, आई रेणुका झुल्यात छान दिसते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. भवानी आई माझी झुला झुलते, भवानी आई माझी झुला झुलते. हिरव्या रंगाची साडी चोळी अंगावरी, आई झुल्यात झुलते माय माऊली. हिरव्या रंगाची साडी चोळी अंगावरी, आई झुल्यात झुलते माय माऊली. अंगावरी तिच्या लाल चुनरी उडते, अंगावरी तिच्या लाल चुनरी उडते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. भवानी आई माझी झुला झुलते, भवानी आई माझी झुला झुलते. आई आंब्याच्या झाडाला झुला बांधला, आई झुल्याला रेशमाचा दोर बांधला. आई आंब्याच्या झाडाला झुला बांधला, आई झुल्याला रेशमाचा दोर बांधला. रेणुका नाव मनी कस वसते, रेणुका नाव मनी कस वसते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. भवानी आई माझी झुला झुलते, भवानी आई माझी झुला झुलते. रेणुका माई माझी झुला झुलते, भवानी आई माझी झुला झुलते. रेणुका माई माझी झुला झुलते, भवानी आई माझी झुला झुलते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.